आज या ठिकाणी या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्राचे माजी पोलीस महासंचालक माननीय प्रवीण दीक्षित सर, उपजिल्हाधिकारी सीमा होळकर मॅम, तसेच लोहिया सर, मुग्धा वाड वाड मॅम आणि स्वागत दरक सर, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक आणि मित्र मुकुंद होन सर आणि मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. आपणा सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम त्याचसोबत राज्यसेवा दोन हजार बावीस मधून माझ्यासोबत जे इतर अधिकारी लोक सिलेक्ट झालेले आहेत, सर्वप्रथम मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं मी तुमचं अभिनंदन करतो. मला माहिती आहे की किती कष्ट पडलेत आपल्याला आणि तो दिवस आपल्यासाठी आलेला आहे, त्याबद्दल सर्वांचं हार्दिक अभिनंदन. मी इथं बोलायचं असं काही प्लॅन नव्हता आज, त्यामुळे मी निवांत बसलेलो खाली, पण अचानक माझं नाव घेतलं त्यामुळे मला बोलावं लागतंय. तर मगाशी मॅमने एक कविता म्हटली की पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. याच्या पुढच्या चार लाईन आहेत. करुणी जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. करुणी जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. गुरु ठाकूरांनी अतिशय अतिशय समर्पकपणे आपल्या अधिकारी झाल्यानंतरही असेल किंवा आपण इतर कोणत्या क्षेत्रामध्ये कार्य करू तेव्हा असेल की आपलं वर्तन कसं असावं, जरी आपण सर्वोत्तम लेवलला जरी कार्य केलं आणि मान्य प्रवीण दीक्षित सरांचा आणि मॅडमचा आम्हाला नक्कीच त्यासाठी फायदा होईल की कसं आपलं वर्तन असावं. आणि सर आम्ही ग्वाही देतो की आम्ही नक्कीच या उक्तीप्रमाणे कार्य करण्याची परंपरा चालू ठेवू. तर मी माझं बेसिकली थोडंसं इंट्रोडक्शन देतो. माझं नाव सागर वाघमारे, राज्यसेवा दोन हजार बावीस मधून माझा रँक पंचावन्न आलेला आहे. आणि मुकुंद सरांना माहिती आहे माझी ड्रीम पोस्ट तहसीलदार. सुरुवातीपासून प्रिपरे प्रिपरेशन करताना सुद्धा मी डोक्यामध्ये तेच ठेवलेलं की आपल्याला तहसीलदार व्हायचंय. नॉर्मली ह्या क्षेत्रामध्ये येताना उपजिल्हाधिकारी होण्याचं एक स्वप्न असतं प्रत्येकाचं, परंतु ते लहानपणापासून जे जग बघितलं होतं किंवा वडिलांना महसूलच्या संदर्भातल्या ज्या केसेस आलेले होते समोर, त्या दृष्टीनं मामलेदार मामलेदार हे जे ऐकून होतो, तर ती तहसीलदार मामलेदार पोस्ट मिळवायची असं स्वप्न घेऊन दोन हजार सतरा साली I T कंपनीतला पाच वर्षाचा एक्सपिरियन्स सोडून ह्या क्षेत्रामध्ये येण्याचा निर्णय घेतला. अतिशय चांगली उत्तम नोकरी होती, परंतु ते लहानपणापासून जे बाळगलेलं स्वप्न होतं की आपल्याला अधिकारी व्हायचंय, आपण काहीतरी लोकांसाठी करू शकतो, फॅमिलीचं नावही नक्कीच त्या दृष्टीनं मोठं करू शकतो, तर ते स्वप्न घेऊन दोन हजार सतरा साली ह्या प्रिपरेशनमध्ये सुरुवात केली. त्यानंतर अठराची प्रिलिम दोन ते तीन मार्कांनी काहीतरी फेल झालो. त्यानंतर एकोणीस पासून दोन हजार बावीस पर्यंतच्या सातत्याने मेन्स दिल्या, वीसचा इंटरव्ह्यू दिला, एकवीसला पुन्हा मेन्स फेल झालो आणि बावीसला आता हे यश मिळालं. त्याच दरम्यान ह्या प्रवासामध्ये सर माझी पत्नी प्रीती घोरपडे हिच्याबरोबर माझं लग्न झालं, तिचंही ह्या वर्षी माझ्यासोबत एबीडीओ म्हणून सिलेक्शन झालेलं आहे.
तर ह्या प्रवासामध्ये नक्कीच आमच्या पालकांनी जो सपोर्ट दिला, म्हणजे दोन हजार सतरा साली जेव्हा जॉब सोडला सर, तेव्हा वडिलांनी मला फक्त एक गोष्ट सांगितली की आम्हाला याची कल्पना आहे की तू शंभर टक्के यशस्वी होशील. जसं मॅमने मगाशी सांगितलं की लहानपणापासून त्यांना वडिलांनी सांगितलेलं होतं की तू हे करण्यासाठी बनलेली नाहीयेस, तर तू अधिकारी होण्यासाठीच बनलेली आहेस. त्याचप्रमाणे माझ्या वडिलांनी सुद्धा सातत्यानं तो सपोर्ट ठेवला. तो आर्थिकदृष्ट्या असेल, मानसिकदृष्ट्या असेल. लकीली जॉब केल्यामुळं फायनान्शियल स्टॅबिलिटी आलेली होती, तेवढं मी तजवीज करून ठेवलेली होती स्वतःसाठीची. परंतु मध्यंतरी कोरोना आला, त्या प्रोसेसमध्ये काही माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त दिवस गेले. परंतु नंतर पुन्हा कोरोनामध्ये मी जॉब केला, त्याच प्रोसेसमध्ये लग्न झालं. परंतु जॉब केल्यामुळे ती फायनान्शियल स्टॅबिलिटी नक्कीच होती. पत्नीचीही तशीच साथ लाभली सातत्यानं. ती सायबर फॉरेन्सिक्समध्ये सायंटिफिक ऑफिसर म्हणून कार्यरत होती, तर तिचा आर्थिकदृष्ट्या असेल, मानसिकदृष्ट्या असेल, सातत्यानं पाठिंबा लाभला. ह्या प्रोसेसमध्ये स्पार्क अकॅडमीचा इंटरव्ह्यूच्या प्रोसेसमध्ये माननीय मुकुंद होन सर असतील, मॅम असतील, <clears throat> Poonam Ahire ma'am आणि स्वागत दरक सर यांच्याकडे मी मॉक इंटरव्ह्यू दिला होता. आणि ते इंटरव्ह्यूचे जे व्हिडिओ असतात सर, ते आम्ही घरी पाठवायचो. माझी आई इयत्ता चौथी पास आहे आणि वडील रिटायर्ड शिक्षक आहेत. त्यांना ते व्हिडिओज बघायला फार छान वाटायचं की आपली मुलं जेवढ्या चांगल्या प्रकारे उत्तर देत आहेत, रिस्पॉन्स देत आहेत. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे सर, माझा स्पार्क अकॅडमीमध्ये झालेला मॉक हा माझा सर्वोत्तम झालेला मॉक आहे आतापर्यंतचा. म्हणजे एवढं छान की घरच्यांना तो सातत्यानं लक्षात राहतो की तो मॉक की तू स्पार्क अकॅडमीमध्ये दिला. त्यांना ते नाव येत नाही म्हणतात, परंतु तो मॉक की तुझा खूप खूप छान झालेला. तर त्या मॉकमध्ये स्वागत दरक सरांनी, पूनम मॅडमने आणि आमचे मित्र मुकुंद सरांनी ज्या प्रकारे मार्गदर्शन केलं आणि सातत्यानं तो आमचं मनोबल वाढवण्याचा तो त्यांनी जो आमच्यापर्यंत ठेवलं, तर त्याचा नक्कीच आम्हाला फायदा झाला. मला सदुसष्ट मार्क मिळाले इंटरव्ह्यूला, माझ्या पत्नीला एकोणसत्तर मार्क मिळाले आणि आम्ही त्यांचं मार्गदर्शन मार्कांमध्ये कन्व्हर्ट करू शकलो, याचा एक अभिमान आहे. आणि एक शेवटचं जाता जाता कविता म्हणून जातो. तर आपण आता सगळे अधिकारी झालेलो आहोत आणि आता जे लोक अधिकारी होणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा, तुझी तुलाच पुरी करायची हौस आकाशी उंच उडायची, तुझी तुलाच पुरी करायची हौस आकाशी उंच उडायची, गड्या तयारी ठेव मनाची कधी झुकायची कधी नडायची, गड्या तयारी ठेव मनाची कधी झुकायची कधी नडायची, दुनिया डोक्यावर घेणार हाय र तुला उचलून घेणार हाय र, आई बापाच्या पायावर डोकं बाकी जगाशी राहा रोक ठोक, आई बापाच्या पायावर डोकं बाकी जगाशी राहा रोक ठोक, अगदी नाही असं पण नाही साथीला शिल्लक चांगली लोक, सलामी झुकून सलामी ठोकून सलामी वाकून देणार हाय र तुला उचलून घेणार हाय र. Thank you, thank you so much.